नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 पेक्षा जास्त असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 1,25,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. कोणत्याही प्रकारची एक्झाम नसणार आहे, फक्त मुलाखतीमार्फत तुमच्या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे आणि विशेष म्हणजे फी देखील या ठिकाणी नसणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत विविध पदांची भरती केली जाणार आहे. 11 महिने कालावधी करता ही पदं भरली जात आहे. तात्पुरत्या स्वरूपात मानधनावरती पदं भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेली आहे त्या लिंकमध्ये जी PDF दिली आहे त्या PDFच्या शेवटी प्रोव्हाइड केलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित भरून तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये दिलेल्या ॲड्रेसवरती मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेमध्ये तुमची मुलाखत आयोजित करण्यात आलेली आहे. उपलब्ध जागेनुसार जर उमेदवार उपलब्ध झाले नाही म्हणजे प्राप्त झाले नाही तर दर सोमवारी महानगरपालिकेमार्फत तुमचा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतला जाणार आहे. यामध्ये मेडिसिन विभाग, भूलतज्ञ विभाग आणि क्ष-किरण विभागामार्फत प्रत्येकी 2 तर न्यूरोसर्जरी आणि दंतरोग विभागामार्फत प्रत्येकी 1 जागा भरली जात आहे. प्रत्येक पदासाठी 1,25,000 रुपये इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मेडिसिन विभागासाठी MD medicine किंवा MD anaesthesia, भूलतज्ञ विभागासाठी MD anaesthesia, क्ष-किरण विभागासाठी MD DNB radiology, neurosurgery विभागासाठी MCH DNB neurosurgery तर दंतरोग विभागासाठी MDS oral surgery ही पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येक पदासाठी 100 किंवा त्यापेक्षा जास्त खाटांच्या रुग्णालयाचा 1 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आता उमेदवारांच्या उपलब्धतेनुसार कामाचा अनुभव आणि आरक्षणाची अट देखील शिथिल करण्यात येणार आहे. यामध्ये अर्ज स्वीकारण्यासंदर्भात काही माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय, पदव्युत्तर संस्था, दुसरा मजला, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, संत तुकाराम नगर, पिंपरी 18 या ठिकाणी तुमचा अर्ज स्वीकारला जाणार आहे आणि याच ठिकाणी तुमची मुलाखत देखील घेतली जाणार आहे. मित्रांनो, 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेमध्ये तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. मात्र उपलब्ध जागेनुसार उमेदवार प्राप्त न झाल्यास दर सोमवारी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत महानगरपालिकेमार्फत तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. आता काही अटी आणि शर्ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, सदर जाहिरातीद्वारे विहित मूल्यांकन पद्धतीने एक गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे आणि त्यानंतर तुमची फायनल निवड या ठिकाणी केली जाणार आहे. आता यामध्ये सदर अर्जाचा नमुना आणि मूल्यांकन पद्धतीचा नमुना तुम्हाला मनपा वेबसाईटवरती उपलब्ध केलेला आहे. त्यासाठी वेळोवेळी तुम्हाला या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. सदर पद 11 महिन्याच्या कालावधी करता असणार आहे. तात्पुरत्या स्वरूपातील पद असणार आहे, ज्यासाठी 18 ते 57 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे.
अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्हाला संपूर्ण शैक्षणिक आणि अनुभवाची पात्रता तपासून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, उमेदवारांनी जन्मतारखेच्या पुराव्यासाठी जन्मतारखेचा दाखला आणि शाळा सोडल्या दाखल्याची साक्षांकित प्रत जमा करणं आवश्यक असणार आहे. उमेदवार मागासवर्गीय असेल तर जातीचा स्पष्ट उल्लेख करून कोणत्या प्रवर्गात तुम्ही मोडत आहे याचा उल्लेख करणं देखील आवश्यक असणार आहे. यामध्ये अर्जदार महिला असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. बाकी संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज भरतेवेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो www.pcmcindia.government.in या संकेतस्थळावरती वेळोवेळी व्हिजिट करून भेट देऊन तुम्ही या संदर्भाचे संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेत दिलेल्या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीला जाताना हा जो अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, इथे तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल, काही अनुभव असेल तर अनुभवाचे डिटेल भरून या अर्जासोबत तुम्हाला संपूर्ण शैक्षणिक अनुभवाचे तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि दिलेल्या वेळेमध्ये मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचा ॲड्रेस देखील मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.